नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज रविवार 11 ऑगस्ट, संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत. आता आपण पाहूया उजनी धरणाच्या अपडेट्स. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज आपण सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या अपडेट दिल्या होत्या. त्यामध्ये आज आपण सकाळी पाहिलंच, उजनी धरणामध्ये एकूण 120.22 TMC एवढा पाणीसाठा झाला होता. तर उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठा हा 56.57 TMC एवढा होता. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 105.59% एवढी झालेली होती. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 12,118 क्युसेकचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 120.59 TMC झालेला असून 56.93 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा आहे. उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात ही किंचित वाढ झालेली असून आज संध्याकाळी 6 वाजता 106.26% एवढा उजनी धरणातील पाणीसाठा झालेला आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यापैकी 210 क्युसेकचा विसर्ग हा सीना माढा कालव्यामध्ये होत आहे, तर दहिगाव उपसा सिंचनमध्ये 80 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणातून बोगद्यामध्ये 900 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कालव्यामध्येही 2000 क्युसेकचा विसर्ग होत आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही 16 क्युसेकचा विसर्गाचा वापर होत आहे. त्यामुळे एकूणच उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 11,600 क्युसेकचा विसर्ग होत असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आज संध्याकाळी 6 वाजता 12,118 क्युसेक एवढी झालेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी तुमच्यासमोर घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.